नमस्कार, मी डॉक्टर सुधाकर हिरालालजी डेहनकर, मुक्काम पोस्ट वर्हा, तालुका तिवसा, जिल्हा Amaravati. आमच्या गावामध्ये दरवर्षी नाटके होतात आणि या नाटकाची सुरुवात सन 1700च्या काळापासून सुरुवात होते आणि हे विशिष्ट महिन्यामध्ये, पौष महिन्यामध्ये आणि प्रत्येक रविवारला हे नाटकं सादर होतात. यामागची पार्श्वभूमी अशी, आमच्या वर्हा गावाचा ग्रामदैवत श्री चंद्राजी महाराज यांची यात्रा पौष महिन्यामध्ये असते. त्या अनुषंगाने बाहेर गावातील मंडळी, श्रद्धेय मंडळी यात्रेकरता येतात. त्यानिमित्त मुक्काम होतो, सोयऱ्यांकडे, पाहुण्यांकडे, ओळखी मानल्या त्यांचा मुक्काम होतो आणि रात्री नाटकं पाहण्याची ही परंपरा वर्षानुगणित चालू आहे. आमच्या गावात स्त्री मंडळ म्हणजे आधी सुरुवातीपासून अनेक मंडळं झाली. आमचं मंडळ श्री चंद्राजी बाबा नाट्यकला मंडळ वर्हा याची स्थापना सन 1968 साली स्वर्गीय हिरालालजी डेहनकर, स्वर्गीय महादेवरावजी खुळे आणि स्वर्गीय दादूभाऊ पेंदाम यांनी केली आणि ही परंपरा आज गाताय सुरू आहे. यावर्षी श्री चंद्राजी बाबा कला मंडळाचा सुवर्ण महोत्सव, त्यानिमित्तानं दिनांक 31/1/2019 पासून तर 5 फेब्रुवारी 2019 पर्यंत 5 दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सर्व अनुषंगाने या गावातल्या लोकांना म्हणजे नुसता हा कार्यक्रम श्री चंद्राजी बाबा कला नाट्य मंडळापुरता मर्यादित नाही, तर सर्व गावाला आम्ही या सामावून घेण्याचा प्रयत्न करतो. याची सुरुवात 31 तारखेला होणार आहे. सकाळी रोज 6 ते 7 ध्यान, 8 ते 9 योगा प्राणायाम, त्यानंतर ग्रामसफाई. राष्ट्रसंतांच्या परिसरात राहणारे आम्ही माणसं आहोत, त्याचे विचार आत्मसात करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यामुळं सुरुवात आम्ही ग्रामस्वच्छतेपासून करणार आहे. पूर्ण पूर्ण गावाची ग्रामस्वच्छता करायची. मंडळ तर या सहभागी होणारच आहे स्त्री पुरुषांसह, त्याबरोबर गावातल्या ज्यांना ज्यांना सहभागी होते त्यांनी त्यांनी यात सहभागी होते. आणि 1 तारखेला पुन्हा रोज ध्यान, योगा, दुपारला भजनी म्हणजे विविध भजनं, आणि त्या दिवशी दुपारी 1 तारखेला 4 वाजता नाट्य ग्राम जागर दिंडी या अनुषंगाने आम्ही गावामधून, पूर्ण गावामधून आम्ही पूर्ण नाटका म्हणजे सर्व गाव म्हणजे मंडळ याच्यामध्ये आपल्याकडे जी जी काही कला आहे, कोणाला नृत्य करता येईल, कोणाला लावणी करता येईल, कोणाला देखावा सादर करता येईल, कोणाला भजन म्हणता येईल, जी जी कला ज्याला ती सादर करता येईल ती त्या फेरीमध्ये त्यांनी सादर करावी. त्यामागचा उद्देश एकच की घराघरापर्यंत आमची जी भावना आहे, आमची जी नाट्याची प्रेरणा आहे, हे लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि लोकांचा सहभाग याच्यामध्ये झाला पाहिजे. आणि या सहभागामुळे लोकांच्या मनामध्ये नाटकाविषयी, मंडळाविषयी उत्सुकता निर्माण करणे हा त्याच्या मागचा भाग आहे. त्यानंतर विधिवत 2 तारखेला म्हणजे शनिवार 2 तारीख 2/2/19 सकाळी ध्यान योगा, दुपारी आमच्या येथील कलाकार तुषार खुळे आणि संच यांच्या गायनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर उद्घाटकीय कार्यक्रम या विभागाचे आमदार यशोमतीताई ठाकूर या कार्यक्रमाचे विधिवत उद्घाटन करतील. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून Amaravati चे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष श्री देशपांडे साहेब हे भूषवतील. विशेष अतिथी म्हणून चंद्रकांत डोरले, अध्यक्ष Amaravati जिल्हा नाट्य परिषद, श्री संजय भाऊ सिंगलवार चित्रपट निर्माते, राजाभाऊ मोरे नाटककार, माननीय सतीश पावडे ज्येष्ठ नाटककार हे विशेष अतिथी आणि Amaravati येथील आमच्या मंडळाचे ज्येष्ठ लोक, ज्येष्ठ कलाकार उपस्थित राहणार आहेत. आणि 2 तारखेला त्याचं हे विधिवत उद्घाटन होईल. त्यानंतर 3 तारीख 3 फेब्रुवारी 2019 सकाळी ध्यान आणि योगा. 3 तारखेला दुपारच्या वेळेला आमच्या येथील शहीद चंद्रशेखर वाचनालय वर्हा यांच्या वतीने पुस्तक प्रदर्शनी. पुस्तकाचं आज काय महत्व आहे, पुस्तकाचा स्टॉल तिथे लावले जातील, ज्यांना तो पाहता येईल, वाचता येईल. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता परंपरागत आमची जी नाटकाची परंपरा आहे त्या दिवशी मी डॉक्टर सुधाकर हिरालालजी डेहनकर लिहिलेलं नाटक काय माझा गुन्हा, सामाजिक 2 अंकी नाटक, त्याचं लेखनही मी केलं आहे, दिग्दर्शनही माझंच आहे आणि त्यात भूमिका करणारे जो मुख्य भूमिका आहे हिरोची भूमिका माझा मुलगाच करतो आहे. त्या दिवशी परंपरेप्रमाणे आम्ही नाटक सादर करू आणि हे सर्व नाटक कोणतीही म्हणजे सर्वांना मोफत आहे, कोणतंही त्याला तिकीट नाही आहे. प्रत्येकाने त्या नाटकाचा आस्वाद घ्यावा. हे माझं दुसरं नाटक. या आधीचं पहिलं नाटक पोशिंदा हे अखिल भारतीय सत्यशोधक साहित्य संमेलन मोझरे येथे 2014 मध्ये सादर करण्यात आलं होतं आणि आकाश कातोडे याचे दिग्दर्शक होते. त्यांनी नाटकाची पूर्ण जबाबदारी ही त्यांनी सांभाळली होती. नंतर नाटकाचा 4 तारखेला सकाळी ध्यान योगा, दुपारला भजन कीर्तन, त्यानंतर 3 वाजता भारतीय शेती आणि जागतिक शेती आजचे बाजारभाव व त्यावरील नियोजन हा चर्चासत्राचा विषय आहे. याचे अध्यक्ष नंदभाऊ खेरडे चांदूर रेल्वे भूषवणार आहेत. संध्याकाळी Amaravati येथील हास्य कलाकार मंगेश ठाकरे यांचा एकपात्री कार्यक्रम, विविध भूमिका सादर करणारा कार्यक्रम सादर होणार आहे. दिनांक 4 फेब्रुवारी 2019 सकाळी ध्यान योगा, दुपारी महिला भजनी मंडळ जावरा फत्तेपूर शारदाताई मोकदम आणि त्यांच्या सहकारी या वारकरी भजन सादर करणार आहे. दुपारला महिला मेळावा, त्याचं अध्यक्षस्थान गौरीताई देशमुख आमच्या जिल्हा परिषद सदस्य भूषवणार आहेत. आजची स्त्री विकास आणि व्यक्तिमत्व याचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत माननीय नवनीतजी राणा, नवनीतताई राणा Amaravati या भूषवणार आहेत. आणि या चर्चासत्रामध्ये सीमाताई नरोडे पुणे, शैलजाताई देशपांडे आर्वी आणि माजी पोलीस महासंचालक प्रमोद कुमार चक्रवर्ती हे यामध्ये आपला विषय मांडणार आहेत आणि त्या दिवसाचा कार्यक्रम याने समाप्त होईल. दिनांक 5/2/2019ला सकाळी ध्यान योगा, दुपारी भजन संध्या आणि संध्याकाळी 7 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या सांस्कृतिक कार्यक्रमाकरता श्री चंद्राजी बाबा कला नाट्य मंडळाचं स्टेज हा मंच सर्व गावांसाठी खुला आहे. ज्याला जी जी कला सादर करता येईल ती ती कला त्यांनी आमच्या मंचावर सादर करावी. यावर्षी माझंच नाटक सादर होतंय. या नाटकामध्ये काम करणारी माझी चौथी पिढी, माझे वडील स्वर्गीय हिरालालजी डेहनकर, माझे मोठे बंधू स्वर्गीय मधुकरराव डेहनकर हे संगीत तज्ज्ञ होते. यांनी जवळपास 20 वर्ष संगीताची नाटकाची परंपरा सांभाळली. मागच्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं. आणि मी डॉक्टर सुधाकर डेहनकर 10 वर्ष नाटकामध्ये भूमिका केली. माझी तिसरी पिढी आणि चौथी पिढी माझा मुलगा डॉक्टर वैभव डेहनकर तो यावर्षी गेल्या मागील 5 वर्षापासून नाटकामध्ये भूमिका करतो. याही वर्षी तो नाटकामध्ये भूमिका करताय. मी लिहिलेलं नाटक, माझं दिग्दर्शन आणि त्यात काम करणारा माझा मुलगा, आणि या प्रकारे या नाट्याची परंपरा आम्ही जोपासतोय. आजपर्यंत ती चालवली. चंद्राजी महाराजांच्या कृपेने आम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश आलंय. याच्याही पुढे येतील यश येईल याची आम्हाला खात्री आहे. पण प्रामाणिक प्रयत्न करणे हे आमचं कर्तव्य आहे. आज मी तुमच्या पुढे हा मंडळाचा लेखाजोखा मी मांडलाय. पूर्ण एक म्हणजे 50 वर्षाचा लेखाजोखा मी तुमच्याकडे मांडलाय. मी तुम्हाला विनंती करतो की आजूबाजूच्या जे जे ज्या लोकांपर्यंत ह्या माझ्या भावना पोहोचतील त्या सर्वांनी या 5 दिवस कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आम्ही तुम्हाला निमंत्रण देतोय. प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही, परंतु याद्वारे हे निमंत्रण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय. आमच्या नाटकाला इतरही कार्यक्रमाला येऊन आम्हाला उपरोध करावं, आमचा उत्साह वाढावा अशी मी सर्वांना मंडळातर्फे विनंती करतोय. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. धन्यवाद.